स्वरा आणि स्वराची मॅगी. शाळेतून आलोय आम्ही आणि जाता जाता मला चल चल शॉपिंग. <laughs> हे भारी आहे तुमचं. हाय फ्रेंड्स, आज आहे घरी. स्वराच्या शाळेमध्ये होता ओपन हाऊस. ओपन हाऊसमध्ये टीचरने तिच्याबाबत केली मोठी तक्रार. स्वराच्या टीचरने मला तक्रार केली की स्वरा जेव्हा एक्झाम देत असती ते एक्झाम पेपर ती तिच्या मैत्रिणींना दाखवत असती.
हॅलो. हा आले.
टीचर सांगत होती की तिचे मार्क्स तिला पहिला यायचं नाही आहे, पहिला नंबर तिला घ्यायचा नाही आहे, ते मार्क मैत्रिणींना द्यायचे.
हा बोल. घरी.
हे तिची टीचर मला कंप्लेंट करत होती.
हा.
आणि दुसरी कंप्लेंट, शाळेत खूप बडबड करते, खूप बडबड करते, खूप बडबड करते, लिमिटच नाही.
हा बोल.
आणि अभ्यासाच्या बाबतीत एक पण कंप्लेंट नाही.
मम्मी.
She is very brilliant.
आपण दोघं सोबत नाही बसणार.
तिची तक्रार करायची गरजच नाही. स्वरा मला काय बोलते माहिती आहे का तुम्हाला? काय बोलत होती का मला तू?
काय बोलत होते?
शाळेत जायला आम्हाला कंटाळा येतो. हां, शाळेत जायला तिला कंटाळा येतो असं ती म्हणती कधी कधी, पण तिला कंटाळा येत नाही. आणि जेव्हा त्यांचे पेपर लिहून होतात ना तेव्हा ती झोपते.
बाळा आधी झोपेत.
तिला मी विचारलं की स्वरा असं का, तू का त्यांना पेपर दाखवती? बोलते जेव्हा माझे पेपर होतात ना, एक्झाम देऊन होती ना, तेव्हा मी झोपते. माझ्याकडे टाईम स असतो, संपलेला नसतो टाईम, टाईम थोडंसं बाकी असतो आणि तेव्हा ती झोप. शाळेत ती झोपते पेपर देताना. का झोपते का?
पेपर देऊन झाल्यावर.
पेपर देऊन झाल्यावर ती झोपते आणि मग मैत्रिणी मला उठवतात आणि बोलतात की मला पेपर दे, तुझे पेपर दाखव. आता हे नवीन तिच्याबाबत मी ऐकलेलं आहे. त्याच्यासाठी पॅरेंट्स टीचर मीटिंगला जावा. आणि सगळ्यांना सांगितलं की मी मम्मीला घाबरते, जे की अजिबात नाही. मम्मीला कधीच घाबरत नाही. घाबरते मम्मीला तू?
हम्म.
खोटं. कधी घाबरते ग?
घाबरते की.
मम्मी काय करते तुला?
मारते.
मम्मी मारते तिला, मी तिला मारते. चला आज सुट्टी, घरातली कामं आवरून घेऊया आपण.
काही पण.
पिकनिक जाणार आहे स्वराची, उद्या पिकनिक जाणार आहे, त्याच्यासाठी स्वराने मला शॉपिंग करायला सांगितली.
काही पण आण.
तर हे दाखवा, हे बघा,
हा हम्म, ठीक आहे.
हे काय आहे? चॉको चिप कुकीज, हॅपी हॅपीची.
हा ठीक आहे ठीक आहे. चल बाय.
आणि ही फोनवरती बोलतीये तिकडं. आणि तिला पाहिजे हे नूडल्स बनवून उद्या उद्या.
Bye.
आणि हे तिचं परत घेऊन आली ही, परत परत घेऊन आली ही.
Let's try.
Less try नाही,
चल.
कसले पण एक्सपेरिमेंट करत राहते नुसती.
Let's try.
बस संपलं. स्वरा, हा कुणाचा डब्बा आहे?
हा नाही ठेव त्याच्यामध्ये बीट्स.
हा कुणाचा डब्बा आहे? पण आपला तर नाहीये.
हा, ते माझ्या मैत्रिणीचं बीट्स त्याच्यामध्ये.
आज सुट्टी आहे तर म्हटलं घर आवरायला घेऊया. आणि हे बघा फ्रीजमध्ये हे जवळजवळ दोन महिन्यापासनं आणि हा तीन महिन्यापासनं श्रीखंडाचा डब्बा तसाच्या तसा पडलेला. त्याच्यामध्ये अर्धा अर्धा डब्बाभर श्रीखंड आहे. ह्याच्यात तर मोस्टली एकच चमचा घेतला असेल. घरात कुणालाच आवडत नाही. एक जेव्हा नवीन येईल ना तेव्हाच खातात, त्याच्यानंतर अजिबात नाही. स्वरा पण नाही. स्वरा तर गोड खायचं खूप कमी करते. आता यांना फायनली फेकून द्यायचा टाईम झाला. इथं आपल्या पाण्याच्या बॉटल भरून झालेल्या आहेत आणि हाय ती भांडी घासायची आहेत. कंटाळा येतो यार घरी असलं की. आज कामावरून घरी स्वराच्या स्कूलमध्ये गेलते. स्वराचा ओपन हाऊस होता ना, त्याच्यामुळं तुम्हाला तर मी सकाळी सांगितलेलंच आहे. दिवसभर घरी, कामावरून ज्या दिवशी घरी असतो ना, असा कंटाळा येतो, नुसता कंटाळा येतो, काही सुचत पण नाही. तसंच मला झालेलं. आत्ता वाजलेत साडेसहा संध्याकाळचे आणि आता चहा बनवायला ठेवला आहे. स्वरा ट्युशनला गेले. स्वरा ट्युशनवरनं यायच्या आधी म्हटलं चहा वगैरे पिऊन घेऊया, घरामध्ये झाडून झुडून घेऊया, नाहीतर ती म्हणन तू नेहमी घरी असली का अशीच करते, मी अशीच करते. कंटाळा येतो मला, नुसता कंटाळा, नुसता कंटाळा येतो. कपडे खूप धुतले आज. हे बघा कपडेच कपडे, नुसतेच कपडे. तर खाली पण कपडे धुतलेत नुसते. तर म्हणते ते तुझं फेवरेट काम असतं कपडे धुवायचं. माझं खरंच फेवरेट काम आहे कपडे धुवायचं. मला आहे ना, मी इन फ्युचर कधी मशीन पण घेतली ना, मी मशीन तर घेणार नाही, पण कधी घेतली ना तरी पण मी हाताने कपडे धुवल. <laughs> का काय माहिती मला कपडे स्वच्छ व्हाय असे स्वच्छ धुवून निघायला पाहिजे. आणि स्वराचे पप्पा एवढे मळून येतात ना, काय विचारायलाच नको. त्यांचं कामच तसं, ते तर काय करते. चला चहा बनवू. आणि मी बनवायला घेतलेले पुडिंग. स्वरा यायच्या आधी तिला सरप्राईज. हे बघा कॅरेमल पुडिंग. आपल्या इकडे चहा उकळतोय मस्त आणि इकडे दूध तापायला ठेवलेलं आहे. दुधासाठी पुडिंगसाठी थोडं पुडिंग याच्यामध्ये टाकायचं आहे, त्याच्यामुळं थोडंसं मोठं पातेलं घेतलेलं आहे. आणि इकडे घेतलेली आहे मी कारल्याची बटाट्याची भाजी, जी मी सकाळी बनवली होती. थोडंसं खाते मी, तोपर्यंत आपला चहा पण उकळेल. खाऊन झाल्यावरती चहा प्यायचा. आणि चपाती. चला या जेवण करायला. ह्या वाट्या चांगल्या धुवून घेतलेल्या आहे पुडिंगसाठी. चार वाट्या, चार वाट्यांमध्ये पुडिंग टाकायचं आहे. दूध चांगलं गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पूडींग पावडर आणि असं ढवळत राहायचंय. ह्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची काही गरज पडत नाही, कारण की ऑलरेडी ते गोडच असतं, त्याच्यामध्ये ऑलरेडी साखर इन्क्लुडिंगच असते. ढवळायचं खूप वेळ, म्हणजे दोन तीन मिनटं तरी ढवळायचं, खूप वेळ म्हणजे दोन तीन मिनटं तरी. थोडंसं प्रेशर गॅसचा. नंतर आपल्याला हे दोन तीन मिनटं व्यवस्थित ढवळून घेतल्यावरती वाट्यांना पुसून घेतलं, चार वाट्या इथे आपल्या. आणि आता टाकायचं आहे हे इसमें ॲड करणे काय, तीन वाट्यांमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही चौथी वाटी. आता ह्याला थोडा वेळ ठेवायचं आहे बाहेर, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि आपलं पुडिंग रेडी झालं खाण्यासाठी. कुकरला उडदाची डाळ लावलेली आहे, उडदाचं घुटं करायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या होते आणि ही कालपासून माझ्या बॅगेत होतं आणि हिने ते खायला घेतलंय, तोंड धुतलंय. आणि तुम्हाला सांगते आज मॅडमने काय पराक्रम केलाय. कामा कामावरूनच म्हणते, ट्युशनवरनं आल्या, कामावरनं तुम्ही येते, ट्युशनवरनं आल्या आणि यांनी काय केलं तुम्ही तुमच्या तोंडानेच सांगा जरा, सांगा जरा तोंडाने. नाही वरती बघ जरा, वरती बघ. हिने ना ॲलोवेरा जेल होतं, बघितलं नाही काय नाही, मॅडमनी सरळ सरळ तोंडाला लावलं. मी म्हणते ही काय करते, म्हटलं स्वरा ते काय आहे, बोलते फेसवॉश आहे ना. तो फेसवॉश होता का, aloe vera gel face wash समजू आमच्या मॅडमनी लावला. पण ते थोडंसं वाचायचं देखील कष्ट घेतलं नाही की आपण थोडंसं रीड करावा. आणि हे चालू आहे खाणं. आपलं पुडिंग बनवून रेडी आहे, चला या खायला सगळ्यांनी. पुडिंग प्लेटमध्ये काढून घेतलं, काय यम्मी वाटते दिसतानाच, किती छान दिसतंय. चला स्वराला खायला देऊया. घरी बसून आज एक चांगलं काम केलं, म्हणजे पुडिंग बनवलं, नाहीतर घरी बसून काहीही करत नाही असं स्वरा म्हणते. केकचा हॅपी बर्थडे, केकचा हॅपी बर्थडे कसं झालंय?
वाव.
तर ते काय रेडीमेड असतं त्याच्यामुळे झालंय, याचा म्हणायचा प्रश्नच नाही. किती छान झाले, काय झालं ते
हम्म. मस्त.
मला.
नाही.